लिंगनुर येथे स्वस्त सोने देण्याचे आमिष दाखवून पंचवीस लाखांची फसवणूक, तीन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. गुरुकृपा बार, तपोधाम अपार्टमेंट, वारजे, पुणे येथे राहणाऱ्या यश दीपक यांना स्वस्त दरात सोने देण्याचे आमिष दाखवून वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना बोलावून त्यांची पंचवीस लाख रुपयांची फसवणूक केली आणि याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानुसार SANGLI जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पथकाने आरोपींचा शोध सुरू केला होता. लिंगनूर खटाव रोड येथे संशयित आरोपी थांबले असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि त्यांच्या पथकाने आरोपींना पळून जाण्याची संधी न देता लक्ष्मण श्रीकांत नाईक वय वर्ष एकोणचाळीस राहणार लिंगनूर, निलेश तुकाराम चौगुले वय वर्ष एकोणतीस लिंगनूर, अर्जुन शिवाजी पाटोळे वय वर्ष सव्वीस राहणार पाण्याच्या टाकीजवळ सुभाषनगर यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे अधिक चौकशी केली. लक्ष्मण नाईक याने सदरचा गुन्हा त्याच्यासोबत असलेले निलेश चौगुले, अर्जुन पाटोळे, अन्य साथीदार यांच्यासोबत मिळून केला असल्याची कबुली दिली आहे आणि उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. लक्ष्मण नाईक हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, अनिल ऐनापुरे, अमोल ऐदाळे, बसवराज शिरगुप्पी यांच्यासह पथकाने केली आहे. Bureau report, S B N Marathi.